गाणे कंठ नाही हा सुस्वर, घालू तुझं भार पांडुरंगा, नेणे राग वेळ काळ घात मात, तुझे पायी चित्त ठेवी देवा. मी गाणे जाणत नाही पण पांडुरंगा माझा सर्व भार हा तुझ्यावरच आहे, माझं चित्त तुझ्याच पायी आहे. संत तुकोबांच्या पालखीतले पिराजी पांडे यांची ही भावना आहे, यांचा हा अभंग आहे. याहूनही काही यांची भावना ही वेगळी नाहीये, कारण गेल्या 5 पिढ्यांपासून पांडे कुटुंबाकडे तुकोबांच्या पालखीतल्या नगारखान्याचा मान आहे. पालखी आल्याचा इशारा याच नगारखान्यातून दिला जातो आणि पांडे यांच्या चौघड्यांचा आवाज ऐकला की वाटेतील अख्खं गाव हे पालखीच्या स्वागतासाठी सज्ज होतं. तेव्हा पिराजी पांडे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
पालखीच्या आधी लोक काय बघून खुश होतात तर नगारखाना. काय नगारखान्यामध्ये असं महत्व?
पूजा, काकडा, आरती, महापूजा ही परंपरा आतापर्यंत ही 5वी ते 6वी पिढी होत आलेली आणि या सेवेला आजा पंजा, आमचे वडील आणि शिवाय मी स्वतः अजून चालू इथं.
हा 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 हा. बरं, काय नगारखाना आणा म्हणजे काय इशारा असते लोकांना वाजवत जातात?
हे झोपून जातील ना, हे फक्त आहे ना का वारकरी जे सगळे बसलेले असतात माती मोर, मग आता पालखी येणार आहे आपल्याला हे कळतच आहे.
हा हा हा.
त्या पालखीला हा जर इशारा नगरखान्याचा दिला मग लोक उठून सज्ज तयार होतात.
वाजवायची एक लय वेगळी आहे, ती एकदा आपण ऐकूया. माऊली, एकदा वाजवा तुम्ही, कारण फार वेगळा ताल आहे त्याचा, जो दुसरीकडे ऐकायला नाही भेटत. बघितलं आपण, ही लय तुम्हाला दुसरीकडे ऐकायला भेटत नाही. मात्र नगरखान्यामध्ये हा आवाज ऐकला की वारकरी किती झोपेत असू दे, कुठल्याही कामात असू दे, ते पूर्ण सोडून तो पालखी मार्गात येतो, कारण हा इशारा असतो. आता पालखी मार्गात या पालखी पंढरपूरकडे निघाली.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड सर्वात आधी फक्त News18 लोकमतवर.